दर्शन घेऊन येते पाया पडायसाठी यायची नाही दर्शन
आजी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
काय विचारते
प्रश्न असा आहे अं, तुमच्या जीवनात सगळ्यात जास्त प्रेम करणारी आणि काळजी करणारी व्यक्ती कोणती?
हा हं. मला नाही का कळत एवढं कळतच नाही तर काय सांगू तुला आता
नाना सांगा की नाना
हा
तुमच्या जीवनात जास्त प्रेम करणारे, काळजी करणारे व्यक्ती
हा
लेक वन लेक
कोणती?
करणार आहे.
सून.
म्हातारा म्हातारा
सांगितलं आता.
त्यांनी सांगितलं पाहिजे की.
नाही नाही म्हातारा कोण काळजी करत कोण जास्त
आता म्हातारच म्हणते करते म्हातारे आता एवढी दुखण्यात ना दोनदा आले तर ते म्हातारच गाण तोंड धुतंय माझं
म्हणजे कोण?
आपण आता दुसऱ्या आजीला विचारू क्वेश्चन.
अं, काय कारण आहे की नवरा जास्त प्रेम आणि काळजी करतं? काय कारण आहे? तुम्हाला काय वाटतं?
जन्माचा नवरा हाय काय हाय ते
तर माझा जोडा हाय जोडी हाय.
हाय ती मेला तर त्याला रडू मला आलं तर मला रडू
ती कारण का म्हणजे ब्रह्मदेवानं अक्षदा टाकल्यापासून त्याचे आपलं प्रेम बसलेलं असतं.
हा. हा.
मुलावर सुद्धा एवढं नसतं. आणि असलं तरी मुलं त्याची जातीवान असली मुलं तर बसतं प्रेम नाहीतर नाही म्हाताऱ्याला म्हातारी म्हातारीला म्हातारा.
हा. हा. मग तुम्हाला प्रश्न विचारायचं कारण की तुमचा आता गेलाय दिवस, भरपूर सारे दिवस गेलेत. मग तुम्हाला जास्त काय माहिती आहे ना त्याच्याबद्दल.
आणि आजकालच्या पिढीनं हे सगळं माहीत पाहिजे आणि काळजी आणि प्रेम फक्त नवरा करतो बाकी कोण नाही. Thank you.